Thank you.
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज पूर्व भागामध्ये शुद्ध शाकाहारी जेवणाचे एकमेव हॉटेल हॉटेल सुगरण गार्डन थोड्याच दिवसात प्रसिद्ध झाले आहे. या हॉटेलला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. फॅमिलीसाठी असणारी खास सोय आणि शुद्ध शाकाहारी हॉटेल असल्यामुळे या हॉटेलला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या हॉटेलचे सर्वेसर्वा माननीय गुंधर उदगावे व श्रीधर उदगावे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मॅनेजमेंट केले आहे. त्यातच आता हॉटेल सुगरण गार्डनने सुगरण हॉट अँड कोल्ड या साऊथ इंडियन चहा, नाश्ता, coffee, juice, ice cream centre आणि तेही अमूलचे या नवीन दालनाचा शुभारंभ केला आहे. हा शुभारंभ मंगळवार दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाला माननीय श्री सौरभ राजू शेट्टी, स्वाभिमानी विद्यार्थी परिषद संघटना अध्यक्ष, तसेच बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेशभाऊ खराडे, ब्रह्मा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मारुती माळी, बेडगच्या पोलीस पाटील सौ शारदाताई संभाजीराव हंगे, बेडगचे माजी सैनिक अरुण मल्हारी वनवे यांच्या शुभ हस्ते या दालनाचं उद्घाटन संपन्न झालं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रघुनाथ नागरगोजे, माजी अप्पर सचिव मुंबई मंत्रालय, भरत चौगुले, स्वाभिमानी शेतकरी संघटना, श्रेयांश लिंबिकाई, डेप्युटी सरपंच नरवाड, चंद्रकांत दादा खाडे, जिनेश्वर मजलगे, सुरेश पाटील सर, सुजित लकडे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दाडीबुडे सर यांनी केले. यावेळी बोलताना स्वाभिमानी विद्यार्थी परिषद संघटना अध्यक्ष सौरभ राजू शेट्टी म्हणाले,
आज आपल्या बेडग येथे सुगरण हॉटेल याच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित बेडग आणि पंचक्रोशीतील सर्व मान्यवर, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व कार- सर्व कार्यकर्ते, मला वाटतं दीड एक वर्षापूर्वी राजू शेट्टी साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी सुगरण या हॉटेलचं उद्घाटन झालं. आणि आज सकाळी सुद्धा मी ज्यावेळेस साहेबांना सांगितलं की तुम्ही धावपळीत असल्यामुळे आज दुसऱ्या या का- हॉटेलच्या उद्घाटनासाठी मी जातोय, त्यावेळी साहेबांनी एक हसतपणे मला शब्द सांगितला, तो म्हणजे माझा नारळ कधी चुकीचा जात नाही. म्हणजे आजपर्यंत साहेबांनी ज्या ज्या ठिकाणी नारळ फोडलेत त्या त्या ठिकाणी त्याच्या शाखा वाढत गेलेत. आणि निश्चितच आताच महेश भाऊंनी सांगितल्याप्रमाणे एक फ्रँचायझी चेन सुद्धा निश्चितच या सुगरणची होईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
साहेबांनी, उदगावे कुटुंबियांनी जे काहीच वर्षापूर्वी सुगरण संपूर्ण शाकाहारी या हॉटेलचं उद्घाटन केलं, खरोखरच खास करून बेडगमधील महिलांना याचा खरोखरच उपयोग झाला. कारण का कोणताही छोटा मोठा कार्यक्रम बेडगावामध्ये किंवा आजूबाजूच्या गावामध्ये असला तर त्यांना मिरज सांगलीला जावं लागत होतं, पण इथं त्यांनी खास करून चांगली महिलांच्यासाठी खास करून सोय करून दिल्याबद्दल मी पुनश्च एकदा त्यांचं कुटुंबियांचं हार्दिक अभिनंदन करतो.
निश्चितपणानं श्रीधर गुंदर या दोघांनी बंधूंनी आणि त्यांचे कुटुंबातले सगळेच अगदी मुलं आणि भाचे सगळ्यांचा संवाद आणि कम्युनिकेशन अतिशय उत्कृष्ट असलं, त्यामुळं हा व्यवसाय आतापर्यंत म्हणजे त्याने चांगल्या रीतीनं चालवलेला आहे. केवळ बेडग आणि परिसरातलेच लोक या ठिकाणी येत नाहीत. माळी साहेब, परवा आम्ही सांगलीमध्ये आमचे सगळे मित्र बसले होते आणि शाकाहारी जेवणाचा विषय निघाला. चंद्रकांत पाटील म्हणून माझे मित्र आहेत, ते म्हणले, भाऊ आम्ही सांगलीतनं महिन्यातनं एकदा सुगरणला जेवायला जातो. तर त्याला माहित नव्हतं की श्रीधर आणि आम्ही मित्र आहोत. महिन्यातनं एकदा आम्ही सांगलीतनं सुगरणला, मी म्हटलं सांगलीत एवढे हॉटेल आहेत आणि तुम्ही सुगरणला कसं काय जाताय? नाही म्हटले, सांगलीतल्या एकाही हॉटेलमध्ये जी गुणवत्ता नाही ती गुणवत्ता सुगरणमध्ये आहे, त्यामुळे सांगलीतनं सहकुटुंब सहपरिवार आम्ही, मी आणि आमचे सगळे मित्र परिवार सुगरणला जातो. म्हणजे सांगलीतनं माणसं बेडगपर्यंत आणण्याची किमया निश्चितपणानं या सुगरणनं साधलेली आहे. आणि श्रीधर, आपल्याला कामत हॉटेलच्या जशा शाखा आहेत राज्यभर देशभर, तसं सुगरण ब्रँड केवळ बेडगमध्येच आपल्याला थांबवायचं नाही, तर निश्चितपणानं ह्या सुगरणच्या शाखा, सुगरण एक मल्टी हॉटेलिंग व्यवसाय करण्याच्या दृष्टीनं मी तुम्हाला या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि निश्चितपणानं.